Nashik Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रचार अंतिम टप्प्यात असताना दिग्गज नेत्यांच्या सभांचं आयोजन मतदारसंघात केलं जात असून खानदेश पट्ट्यातील मतदारांचा विचार करून शिवसेनेने फायर ब्रँड नेते राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आणि विधान परिषदेच्या सभापती नीलम गोरे यांच्या सभेचं आयोजन सातपूर अशोकनगर अंबिका स्वीट या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी महायुतीचे सर्वच नेत्यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कार्यशैलीवर टीका करत हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी उबाठाच्या गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कार्यशैलीचा चांगला समाचार घेतला.
दशरथ धर्माजी पाटील, येड्या दशरथ पाटील त्या पदावर तू काय जातो, दुसऱ्या दिवशी नाव बदलून तू दुसऱ्या बापाचं नाव चिटकून घेतो आणि त्या पंचसंस्थेचं नाव बदलतो. तसा बाप बदलणारा विजय करंजकर नाहीये, ती अवलाद आमची नाहीये. यांनी घात माझा केला, गद्दारी माझ्याशी केली, माझ्या बरोबर राहिले, माझ्या बरोबर वाढले, माझ्या बरोबर घडले. आणि मग आदल्या दिवशी मला शिंदे साहेब पण तेच म्हटले, अरे माझंही नाव होतं म्हणे, तुला माहिती आहे का आप्पा? काही काय म्हटले माहिती आहे का शिंदे साहेब मला? आता माझ्याही डोळ्यात पाणी आलो. अरे म्हणे माझंही पण शेवटच्या दिवसापर्यंत नाव होतं, आदल्या दिवशी माझं नाव होतं, दुसऱ्या दिवशी माझं कट झालं आणि दुसरंच नाव पुढे आलं म्हणे. आणि त्याही ठिकाणी माझ्याशी गद्दारी केली. अरे गद्दारांच्या जवळ केवळ राहो. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब पिपाणी भाऊ आहे इथं बसलेले. भूसंपादन, भूसंपादन आहे बाबा, उद्या काढतो घोटाळा नाही तर मला काढायला. खरे खरे कोण आहे मला माहिती आहे, त्याच्यातले वाद झाले एक्सप्रेसिंगला, कशावरतून वाद झाले हे मला माहिती आहे. माझ्याकडे लोण्याचा गोळा. परंतु विजय करंजकर हा कधी कोणाच्या पापाचा भागीदार झाला नाही, कधी कोणाचा वाटेकरी झाला नाही. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला महानगरपालिकेमध्ये मिटिंगला बोलवलं, विजय करंजकर जिल्हा प्रमुख होता, पार्टी मिटिंग व्हायची, पार्टी मिटिंगला जिल्हा प्रमुख जातात. हिरेताई पार्टी मिटिंगला जिल्हा प्रमुख जातात.
यावेळी भाजप नेते दिनकर पाटील यांनी आपल्या उमेदवारी न मिळाल्याची खंत बोलून दाखवली असली तरी महायुतीसाठी एका दिलानं काम करणार असल्याची ग्वाही यावेळी दिली.
इच्छुक उमेदवार होतो. 3 वर्ष मी काम केलं. मी 8 दिवस झाले फक्त प्रचाराला लागलेलो आहे. साहेब आले होते. मी या ठिकाणी भाऊसाहेब चौधरींकडे, अजय दादांकडे गेलो होतो. तुम्हाला एवढा प्रचारही करायला लागला नसता, मी उमेदवार असतो तर सरळ निवडून आलो असतो. सिन्नरवरही बोलायला लागलं नसतं, Nashikवरही बोलायला लागलं नसतं, कारण मी प्रॉपर Nashikचा होतो, त्यामुळे काहीच करायला नसतं लागलं. पण ही आजची सभा केवळ मुख्यमंत्री महोदयांमुळे आज ही होते याची नोंद घ्या. आणि या सभेला खास करून तुम्ही दोन्ही एकदम नीलमताई गोरे या सभागृहात एक नंबर बोलतात आणि गुलाबराव पाटील म्हणल्यावर विषयच नाही, एक नंबर गुलाबराव पाटील वक्ते आहेत.
ही लोकसभा निवडणूक देशाच्या भवितव्य ठरवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची असणार असून याबरोबरच Nashikचा विकास साधण्यासाठी येत्या 20 तारखेला महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून आणण्याचं आवाहन गोडसेंनी केलं.
व्हील रिपेअरचा कारखाना, के के वाघ ते जत्रा उड्डाणपूल, असे अनेक कामं, विमानसेवा असेल, Nashik पुणे रेल्वे असेल, राजधानी असेल, त्यानंतर UPSC centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्व परीक्षा, नदीजोड प्रकल्प, IT पार्कचं रिझर्वेशन, इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर, आपल्या गोवर्धन सारख्या ठिकाणी 30 एकरमध्ये आपण आता CIPET, Central Institute of Petrochemical Engineering Technology, Gordhan परिसरामध्ये 30 एकरमध्ये आपण इन्स्टिट्यूट आणतोय. त्यामध्ये आपण जवळजवळ दरवर्षी 2000 विद्यार्थी हे प्रशिक्षण घेतील आणि 100% प्लेसमेंट त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. सारथीसारखं मोठं 2 लाख स्क्वेअर फुटाचं कार्यालय 159 रुपये देऊन 159 कोटी रुपये मंजूर होऊन आज त्याचं देखील काम या जून जुलैमध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. असे म्हणून आपल्या सातपूर कॉलनीमध्ये देखील आपण केंद्राच्या माध्यमातून एक पोस्ट ऑफिस या ठिकाणी सुरू केलं, त्याचंही लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून ही येणारी निवडणूक खऱ्या अर्थानं Nashikच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची, देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेल की येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 2 धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा आपल्या Nashikच्या जनतेची सेवा करायची आणि विकास कामं पूर्ण करायची संधी आपण सर्वजण या ठिकाणी द्याल अशीच विनंती करतो आणि थांबतो.
लवकरच महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कामगारांसाठी महामंडळ स्थापन करण्यात येणार असल्याचं आश्वासन यावेळी विधान परिषदेच्या सभापती नीलम गोरे यांनी दिलं आहे.
यांचं जे काम आहे अनेक विकासाची कामं त्यांनी या Nashik जिल्ह्यासाठी, शहरासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी केली. मी अनेक वर्ष Nashik ला येते. सातपूरचा भाग हा प्रत्यक्ष भेटता आला नाही तरीसुद्धा आम्ही पाहतो, समजून घेतो. वेगवेगळ्या लोकांचे काय प्रश्न आहेत त्याची मला माहिती आणि मला कल्पना आहे की कामगार वर्ग इथे मोठ्या प्रमाणात आहे, महिला आहेत, पुरुष आहेत आणि कामगारांचे जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये सरकारने एक विचार चालवलेला आहे, तो लवकरच प्रत्यक्षात येईल. म्हणजे जे जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्यासाठी एखादं महामंडळ काढून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी म्हणून जास्तीत जास्त पावलं कशी उचलता येतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे की त्यांना अचानक कोणी काढून टाकता कामा नये. कंत्राट केल्यावरती सुद्धा कंत्राटाखेरीजचे नोकरीचे जे फायदे असतात, रजा म्हणा किंवा आजारपणाच्या रजा, आजारपणासाठी लागणारे पैसे हे देखील त्यांना मिळाले पाहिजेत. आणि हे मांडण्याचं काम हेमंतजी गोडसे लोकसभेमध्ये आणि विधानसभा विधान परिषदेमध्ये सीमाताई हिरे आहेत, मी स्वतः आहे, बाकीचे आमदार आहेत सगळेजण, हे जरूर इथे करू शकतो. बांधवांनो आणि भगिनींनो, मोदी साहेबांची ही जी निवडणूक आहे ती हेमंत गोडसेंना मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे. परंतु इथे मुद्दाम सांगायला पाहिजे की ही परीक्षा जशी पंतप्रधान पदाची आहे तसंच परत राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि आपले नेते म्हणून देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार ह्या तिघांचं महायुतीचं सरकार परत राज्यामध्ये निवडून यावं याच्यासाठीची सुद्धा ही निवडणूक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळीकडे मोठ्या प्रमाणात प्रचाराचं काम करतोय.
सातपूर परिसरातील खानदेश पट्ट्यातील मतदारांना समोर ठेवून गुलाबराव पाटील यांच्या आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपल्या भाषणातून उद्धव ठाकरे, संजय राऊत यांचा समाचार घेत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून आणण्याचं आवाहन पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं आहे.
देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बब्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे. कोणी प्रॉपर्टीचे वारसदार असतील पण विचाराचे वारसदार आम्ही आहोत. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे बांद्र्याला आता पंजाला मत देणार आहे, पंजाला मत देणार आहे. ज्या पंजा करता बाळासाहेबांनी अख्खं आयुष्य वाया घातलं, अख्ख्या आयुष्य वेचलं, आणि त्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेल. उद्धव साहेब, तुम्हाला काहीच वाटत नाही? ज्या काँग्रेसवाल्यानं गुलाबराव पाटलाच्या पाठ्यावर पोलिसांच्या हातानं काठ्या मारायला लावला, तुम्ही त्यांच्याशी I love you करताय.
ज्या काँग्रेसवाल्यांना आम्हाला जेलमध्ये टाकलं, तडीपार केलं, ज्यांनी आमच्यावर केसेस भरल्या, तुम्ही त्यांना मतदान करणार आहे. बाळासाहेबांचा आत्मा काय म्हणेल? बाळासाहेबांचा आत्मा काय म्हणेल की मी काय पाप केलंय की माझी शिवसेना खाली असं काम करते? तुम्ही शिंदे साहेबांना आणि आम्हाला गद्दार म्हणतात. 50 खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर काय पाय. अरे आम्ही तर टपरी चालवणारे लोक होतो की आम्ही शिवसेनेकरता वनवन भटकलो तेव्हा ही शिवसेना उभी राहिली. संजय राऊत नावाचं बारदान पण त्यावेळेस शिल्लक नव्हतं, तेव्हा आम्ही या शिवसेनेच्या मैदानामध्ये करंजकर बापू असतील, भाऊ चौधरी असतील, यांच्यासारखे कार्यकर्ते होते. आणि आज तुम्ही आम्हाला पाडायला आणि आम्हाला गद्दार म्हणायला निघालाय. पण सातपूरची जनता हुशार आहे. इथं सगळं मिक्स व्हेज आहे, साध आहे, बंगाली भाषा बी छे इथे सगळं आहे. इथे बंगाली आहे, युपी वाला आहे, बिहार वाला आहे, खानदेश वाला आहे. आणि मी खानदेशवासियांना खास विनंती करण्यासाठी आलो आहे, आपण जे इथं राहतो ते यांच्या भरोश्यावर राहतो, त्यामुळे आपल्याला आपलं खिशाचं पाकिट जरी गेलं तर हेच मदत करतील. म्हणून आपण जळगाववाल्यांनी बरोबर या ठिकाणी हेमंत भाऊला मतदान करायचं आहे. आणि मला खात्री आहे ही जी संख्या आहे ही संख्या काही अशीच आलेली नाही. अण्णा तुम्ही शांत होता, तुम्ही म्हणले मी डायरेक्ट निवडून आला होता, प्रचार करायची वेळ पडली नव्हती, पण तुम्हीच तर नाव सुचवलं करंजकर बापून. तुम्ही तुमच्या आशीर्वादाशिवाय ते कसे निवडून येतील? तुमच्या आशीर्वादाशिवाय ते निवडून येऊ शकत नाही. आणि तुम्ही आज जरी शांत बसलात, तुम्ही जरी आज शांत बसलात तर उद्या तुम्हाला त्याचं फळ 100% मिळणार आहे. मुख्यमंत्री तुमच्या दरवाजे येऊन गेले. आमचा मुख्यमंत्री भोळा माणूस आहे, रिक्षावाला आहे, तीन चाकीवाला आहे, साधा माणूस आहे. म्हणून गरीबाचं पोट्ट ह्या लोकांना सहन होत नाही आहे. गरिबांना मुख्यमंत्री व्हावं हे सहन झालं नाही. त्याप्रमाणे आपण सांगता की 2 दिवस पहिले सीएम साहेबांचं नाव एकनाथ शिंदे साहेबांचं ठरलं होतं.
यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेचे अध्यक्ष नीलम गोरे, महायुतीचे भाऊसाहेब चौधरी, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, उमेदवार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, मनसेचे सलीम शेख, सुदाम कोंबडे, नगरसेवक दिनकर पाटील, शशिकांत जाधव, रंजन ठाकरे, हर्षदा गायकर, माधुरी बोलकर, बंटी तिदमे, सुरेखा मटाले, भागवत आरोटे, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसेचे राजपा रिपाई, महायुतीचे सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.